महावितरण आणि SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका यांच्यातील जागा हस्तांतरणाचा प्रश्न मार्गी लागल्याने महावितरणाला SANGLI आणि मिरज शहरात तीन वीज उपकेंद्र उभारणीकरिता जागा उपलब्ध झाली आहे. तर Kupwad M I D C येथे उद्योगांकरिता उभारण्यात येणाऱ्या उपकेंद्राच्या जागेचा प्रश्न मार्गी लागला आहे. त्यामुळे SANGLI आणि मिरज शहरातील वीज ग्राहकांना अधिक दर्जेदार वीज सेवा मिळणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्य वीज मंडळाच्या स्वतंत्र संचालिका नीता केळकर यांनी दिली. महावितरणाच्या विश्रामबाग SANGLI येथील प्रशिक्षण केंद्रात आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. यावेळी SANGLI मंडल कार्यालयाचे अधीक्षक अभियंता अमित बोकील, SANGLI शहर विभागाचे कार्यकारी अभियंता आशिष मेहता, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे संचालक रमेश आरवाडे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी नीता केळकर म्हणाल्या, SANGLI शहरातील स्फूर्ती चौक ते आलदर चौक या दरम्यानच्या रस्ता रुंदीकरणाची प्रक्रिया ही महावितरणाच्या जागा हस्तांतरणासाठी प्रलंबित होती. त्या जागेच्या बदल्यात SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका महावितरणाला चार पर्यायी ठिकाणी जागा देणार आहे. त्यामुळे शिंदेमळा, कुंभारमळा, गणीमळा येथे उपकेंद्र उभारणार आहेत. तसेच मिरज शहरात बसेसकरिता ई चार्जिंग स्टेशनसाठी महानगरपालिका महावितरणाला जागा उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे स्फूर्ती चौक ते आलदर चौक दरम्यानच्या रस्ता रुंदीकरणाचा विषय मार्गी लागण्याबरोबरच दोन्ही शहरातील वीज ग्राहकांना अधिक दर्जेदार वीज सेवा मिळण्यास मदत होणार आहे. तसेच SANGLI मिरज शहरातील वीज खांब स्थलांतर करण्याकरिता डी पी डी सीमधून निधीतून एक कोटी मंजूर होत आहेत.
महापालिकेतला बरेच वर्षाचा जो महावितरण आणि स्फूर्ती चौकातला रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न हा गेले अनेक वर्ष सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळं आज पूर्णपणे मार्गी लागला आहे. आज आम्ही आमच्या चार हेक्टर जागा महावितरणची देणार आहोत महापालिकेला आणि त्याच्या बदल्यात महापालिका महावितरणला तीन सबस्टेशनसाठी जागा जी कुंभारमळा, शिंदेमळा आणि गणीमळा जो मिरजेमध्ये आहे आणि एक ई चार्जिंग स्टेशन पंढरपूर रोडचं, अशा चार जागा महापालिका त्याच्या बदल्यात देत आहे आणि त्याच्यामध्ये नव्याण्णव वर्षाच्या कराराने एक रुपया नाममात्र भाड्यात हा होतोय. मला असं वाटतं की आमचा SANGLI शहराचा हा महत्त्वाकांक्षी विषय होता, तो आज पूर्णत्वाला जातोय, ह्याचं एक समाधान आहे. दुसरी गोष्ट, बरेच दिवस मी आमच्या SANGLIमधल्या शेटेफळमधलं इथले एक सबस्टेशन होतं की ज्याला वन खात्याची परवानगी, त्याचा जो काही भाग हा सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातल्या पाचगाव इथे होता, तर ते तीन पोलमध्ये तेहतीस केवीची लाईन न टाकल्यामुळं आमचं हे सबस्टेशन कार्यान्वित होऊ शकत नव्हतं. त्या तीन पोलची वन खात्याची मंजुरी पण मी मागे लागून आता आणलेली आहे आणि ते आता त्याचं काम सुरू होऊन एक चार पाच दिवसात ते शेटफळे स्टेशन हे कार्यान्वित होईल. आणि आमचा नुकतीच जी आमची होल्डिंगची मीटिंग झाली तर महाराष्ट्रातल्या ज्या सौर कृषी पंप आहेत त्याच्यामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना तीन एच पीचीच मोटार देण्याचं सरकारचं धोरण होतं. मला काही शेतकऱ्यांनी येऊन विनंती केली की आम्ही जरी अल्पभूधारक असलो तरी वॉटर टेबलच्या दृष्टीनं आम्हाला पाच एच पीची मोटर मिळावी आणि तो निर्णय मी मुख्यमंत्र्यांना निदर्शनास आणून दिल्यावर तोही निर्णय आता अल्पभूधारक महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना ही पाच एच पीचं कनेक्शन आपलं सोलार पंप मिळणार आहे. आता सध्या SANGLI जिल्हा हा सोलर पार्कमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि आमच्याकडे आत्ता जी आमची जी स्टेशन्स तयार झालेली आहेत तर त्याच्यामध्ये जवळजवळ आमची सतरा सोलर पार्कच्या जागा पूर्णत्वात गेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून एकशे चव्वेचाळीस मेगावॅटची निर्मिती झाली आहे. अठरा प्रस्ता कार्यान्वित आता चालू आहे काम त्याचं आणि एकोणसत्तर हे प्रस्तावित आता त्या जागा आहेत की ज्याच्यामधनं या टोटल ह्याच्यातून आम्हाला जवळजवळ सातशे ते साडेसातशे मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे. आत्ताचे जे कार्यान्वित सोलर पार्क झाले त्याच्यातून चाळीस हजार शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळायला लागलेली आहे. त्यामुळे ही एक मुख्यमंत्र्यांची महत्त्वाकांक्षी योजना आहे. सोलर पंपमध्ये सुद्धा आम्ही मागेल त्याला कृषी पंप ह्याच्यामध्ये जवळजवळ आत्ता SANGLI जिल्ह्यामध्ये आम्ही तीन हजार पन्नास आणि तीन हजार तीनशे बासष्ट असे कृषी पंप देतोय आणि लोकांनी अजूनही त्याच्यामध्ये मागणी करावी. आणि रूफटॉप सोलरमध्ये जिल्ह्यामध्ये जवळजवळ आम्ही दहा हजार सहाशे लोकांना तीनशे पासष्ट लोकांना आम्ही रूफटॉप सोलरची सबसिडी दिलेली आहे. त्यामुळे या बाबतीत सुद्धा खूप चांगलं काम चाललं आहे आणि सध्या महावितरणचं काम देशामध्ये महापारेषणला पण आज प्रथम करा क्रमांक मिळाला. त्यामुळे एक चांगल्या पद्धतीनं भविष्यकाळात आम्ही आत्मनिर्भर ज्याला म्हणू या सोलर पार्कच्या माध्यमातून होणार आहे अशी मला खात्री आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.